सरसकट ऊस वाहतूक खर्चामुळे शेतकऱ्यांचा टनाला चारशे चाळीस रुपये तोटा होतोय. त्यामुळे ऊस वाहतूक खर्चाच्या मुद्द्यावरून कारखानदारांना गुडघे टेकायला लावणार आहे. त्यासाठी उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी सांगितलं. करवीर तालुक्यातील दोनवडे इथं शेतकरी मेळाव्यात ते बोलत होते. जयसिंगपूरमध्ये होणाऱ्या ऊस परिषदेच्या अनुषंगानं करवीर तालुक्यातील दोनवडे इथं संपर्क सभेचं आयोजन केलं होतं. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी, महादेव कळके, तालुका अध्यक्ष बाजीराव पाटील, बाजीराव देवाळकर, सरपंच सर्जेराव शिंदे प्रमुख उपस्थित होते. शेती पिकांचं अतिवृष्टीमुळे नुकसान झालंय, मात्र शासनाकडून शेतकऱ्यांची चेष्टा सुरू आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं पाचशे रुपयापासून आंदोलन केलं. आज पस्तीसशे रुपयांपर्यंत ऊस दर गेलाय. शेतकऱ्यांना चार पैसे मिळू लागलेत. शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारली आहे, घरं बांधली आहेत, मुलांचं शिक्षण होऊ लागलंय, मात्र शेतकरी आंदोलनाला येताना दिसत नाही, अशी खंत यावेळी राजू शेट्टी यांनी व्यक्त केली. कारखानदारांवर बोलताना काटामारी सुरू असल्याचं थेट मुख्यमंत्र्यांनी कबूल केलंय. कारखानदार पाच ते दहा टक्के काटामारी करतात आणि तोच पैसा निवडणुकीसाठी वापरला जातो, असा आरोप शेट्टी यांनी केला. दरम्यान शेतकऱ्यांनी संघटित व्हावं, नाहीतर मरण अटळ आहे, अशी प्रतिक्रिया कार्यकर्त्यांनी मनोगतात व्यक्त केल्या. बळीमामा पाटील, रामभाऊ चेचर, मुकुंद पाटील, उत्तम पाटील, जगन्नाथ पाटील, विक्रम पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नियमानुसार शेतकऱ्यांसाठी शपथ घेतली. यावेळी बाजीराव पाटील, बाजीराव देवाळकर, सुनील कापडे, कुंडलिक केंबळेकर, बाजीराव सुळेकर, तुकाराम गुरव, नाथा चव्हाण, ज्ञानदेव पाटील, शिवाजी शिंदे, सागर हळदकर, शंकर मगदूम, रंगराव साळोखे, संजय कदम यांच्यासह शेतकरी ग्रामस्थ उपस्थित होते.